कुठलाही देश सहसा करतच नाही असा बॉम्ब इराणनं इस्रायलवर टाकला. खरं तर या बॉम्बच्या वापरावर बंदी आहे, तरीही इराणनं ही आगळीक केली आहे. सैन्याऐवजी जेव्हा देशाच्या नागरिकांना टार्गेट करायचं असतं ना, अशा वेळी हा बॉम्ब बाहेर काढला जातो. बघूया काय आहे हा क्लस्टर बॉम्ब आणि तो एवढा घातक का समजला जात होते. इराणचा इस्रायल विरोधात नवा वॉर प्लॅन, एक क्लस्टर बॉम्ब आणि काम तमाम. शेकडो बॉम्बचा आकाशातनं वर्षाव, जमिनीवर फक्त विनाश. इराण इस्रायलवर एकापाठोपाठ घातक हल्ले करत आहे. हॉस्पिटल, शेअर मार्केट आणि अनेक कॉर्पोरेट ऑफिसेसवर बॉम्ब हल्ले सुरू झाले. सैन्याविरोधात युद्ध न लढता आता इराणनं इस्रायलच्या जनतेवरच वार सुरू केले आणि त्यासाठी इराणनं त्यांच्या भात्यातलं सर्वात खतरनाक अस्त्र बाहेर काढलंय. या अस्त्राचं नाव आहे क्लस्टर बॉम्ब. अख्ख्या जगाला ज्याची भीती वाटतेय तोच हा क्लस्टर बॉम्ब. जगभरात या बॉम्बची एवढी दहशत आहे की हा क्लस्टर बॉम्ब सहसा वापरलाच जात नाही. क्लस्टर बॉम्ब म्हणजे एकाच बॉम्बमध्ये शेकडो बॉम्ब बसवलेले असतात. हा बॉम्ब हवेत असतानाच रिमोट कंट्रोलच्या माध्यमातून कमांड दिली जाते आणि या बॉम्बमधनं एकाच वेळी शेकडो बॉम्ब बाहेर येतात. शहरावर बॉम्बचा वर्षाव होतो. थोडक्यात आपण दिवाळीत आकाशात जसे शोभेचे फटाके फुटताना पाहतो तसेच आकाशातनं हे बॉम्ब फुटतात आणि जमिनीवर प्रचंड विनाश करतात. एखादं मिसाईल हे एखाद्या ठरवलेल्या टार्गेटवर निशाणा साधतं, मात्र या क्लस्टर बॉम्बची व्याप्ती मोठी असते. हे क्लस्टर बॉम्ब एकाच वेळी जमिनीवर वेगवेगळ्या ठिकाणी पडतात. म्हणजे एकाच ठिकाणी बॉम्ब फुटून नुकसान होण्याऐवजी वेगवेगळ्या ठिकाणांवर बॉम्ब पडून नुकसान केलं जातं. ज्यावेळी सर्वसामान्य जनतेला टार्गेट करायचं असतं अशा वेळी या क्लस्टर बॉम्बचा वापर केला जातो. इस्रायलच्या सोरोका मेडिकल सेंटरवर हाच क्लस्टर बॉम्ब टाकल्याचा दावा केला जातोय. इराणनं इस्रायलमध्ये टाकलेला हा क्लस्टर बॉम्ब जमिनीपासनं सात किलोमीटर उंचीवर फुटला. तर क्लस्टर बॉम्ब आणि त्याच्यामधल्या शेकडो बॉम्ब्सनी जमिनीवर जवळपास आठ किलोमीटरवर नुकसान केलंय. आणखी महत्वाचं म्हणजे आपण जेव्हा फटाके फोडतो त्यावेळी एखादा फटाका फुसका निघतो आणि तो फुटतच नाही. त्याप्रमाणेच हे जे शेकडो बॉम्ब जमिनीवर हल्ला करतात त्यावेळी यातले काही बॉम्ब फुटत नाही, मात्र जमिनीवर पडल्यानंतर या बॉम्ब्सना कुणाचा धक्का लागला तर लगेच हे बॉम्ब फुटतात. त्यामुळे जमिनीवरच्या कुठल्याही वस्तूला स्पर्श करू नका अशा सूचना इस्रायल नागरिकांना देण्यात आल्या. युद्ध हे खरं तर दोन देशांच्या सैन्यामध्ये लढलं जातं, मात्र या क्लस्टर बॉम्बचा उपयोग सर्वसामान्य नागरिकांना टार्गेट करण्यासाठी केला जातो. म्हणूनच या क्लस्टर बॉम्बच्या वापरावर बंदी आहे.
दोन हजार आठ मध्ये क्लस्टर बॉम्बच्या उपयोगाविरोधात एक आंतरराष्ट्रीय करार करण्यात आला. या करारानुसार या बॉम्बचा उपयोग, हस्तांतरण आणि निर्मितीवर बंदी घालण्यात आली. क्लस्टर बॉम्बचा उपयोग करणार नाही या करारावर एकशे अकरा देशांनी सह्या केल्या. मात्र इराण, इस्रायल आणि अमेरिकेनं स्वतःच्या सुरक्षेचं कारण देत या करारावर सही करायला नकार दिला. त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये रशिया युक्रेन युद्धात अमेरिकेनं युक्रेनना क्लस्टर बॉम्ब दिल्याचं बोललं जात आहे. भारत, चीन आणि पाकिस्ताननंही क्लस्टर बॉम्ब वापरणार नाही या करारावर सही केलेली नाही. आतापर्यंत तरी भारतानं क्लस्टर बॉम्बचा वापर कधीही केला नाही. मात्र गरज पडली तर भारतही या क्लस्टर बॉम्बचा वापर करू शकतो. क्लस्टर बॉम्बचा वापर पहिल्यांदा दुसऱ्या महायुद्धात करण्यात आला. सध्या अमेरिका, रशिया आणि इटलीकडे या क्लस्टर बॉम्बचं तंत्रज्ञान आहे. जेव्हा युद्धात नागरिकांना लक्ष्य करणाऱ्या क्लस्टर बॉम्ब वापरायची वेळ येते तेव्हा ती आरपारची लढाई समजली जाते. त्यामुळे इराण इस्रायल युद्ध आणखी स्फोटक होणार आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.